Ravi Rana Amravati लाठीचार्ज संदर्भात आणि कमानी संदर्भात चुकीची माहिती मीडियामध्ये द्यायची नाही. छत्रपती शिवाजी महाराजाचा त्या ठिकाणी कसलंही भांडण नाही. काश कशाला मीडियामध्ये सारखं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय? दंगल भडकवायची का? दंगलीशिवाय निवडणुका लढता येत नाहीत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा मुद्दा आहे आणि तुम्ही मीडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय. कशाला नवीन भांडण लावताय? तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकारा आहे म्हणून त्या ठिकाणी नाव देऊ दिलं नाही. तुमच्या सगळ्यामुळे त्या ठिकाणी आज बौद्ध समाजावरती लाठीचार्ज झालाय. दोन दिवसापूर्वी आलेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटलाला का त्या ठिकाणी भूमिका घेऊ दिली नाही? आणि कशासाठी नाव बदलायचं लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव? परत हे लावा ते लावा, जातीयता असल्याशिवाय हे होतंय का? Ravi Rana चुकूनही महाराष्ट्रात मराठा आणि बौद्ध लाव वाद लावायचा जर प्रयत्न केला तर याद राखा, हे खपवून घेणार नाही. मीडियात छत्रपती शिवाजी महाराज, शिवभक्त कशासाठी नाव घेताय? लाठीचार्जचा मुद्दा आहे, कमानीच्या नावाचा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा कुठून आणला? हे दिशाभूल करणारं स्टेटमेंट द्यायचं नाही, याद राखा.